बिहारच्या मुझफ्फरपूरमधल्या एका बँक क्लर्कचा मुलगा, त्याच्या शेजारच्यांच्याकडे असलेल्या टीव्हीवर तो टीव्ही सिरियल पाहायला जायचा. त्या सिरियल्स पाहून तो इतका इम्प्रेस झाला की 90च्या दशकापर्यंत त्याच्याकडे स्वतःचा टीव्ही होता आणि त्याचं मालिकांचं वेडही तसंच कायम होतं. आणि हाच मुलगा आज आपल्यासमोर वेबसिरीजच्या माध्यमातून हलका फुलका पण दमदार कंटेंट सातत्यानं मांडतोय. आपण बोलतोय Panchayat, pitchers, aspirant आणि गुल्लक यांसारख्या सिरीज आपल्यासमोर मांडणाऱ्या अरुणाभ कुमार यांच्याबद्दल. एका यूट्यूब व्हिडिओपासून सुरू झालेला त्यांचा हा प्रवास आज 82 मिलियन डॉलर्सपर्यंत कसा पोहोचला आणि आपल्याला सतत नवनवीन आणि हलका फुलका कंटेंट देणाऱ्या TVF कंपनीचा जन्म कसा झाला, हे या व्हिडिओमधून जाणून घेऊ. बिहारच्या मुझफ्फरपूर सारख्या ठिकाणी अरुणाभ लहानचा मोठा झाला. त्याची फॅमिली मिडल क्लास होती. वडील बँक कॅशियर तर आई शिक्षिका होती. त्यामुळे साहजिकच शिक्षणावर कुटुंबाचा भर जास्त होता. त्यामुळे ते पुढे जयपूर आणि पुढे कोटाला शिफ्ट झाले. तिथे जेईची तयारी त्याने केली. नंतर त्याने IIT खरगपूरमधून इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं, पण त्याला तिथे रस वाटत नव्हता. पण IITमध्ये असतानाही त्याला नाटक आणि सिनेमांचं वेड कायम होतं. पण करिअर कशात करायचं याचा निर्णय तो घेऊ शकत नव्हता. IIT नंतर अरुणाभ अमेरिकेच्या एअरफोर्सच्या एका प्रोजेक्टमध्ये काम करण्यासाठी मुंबईत आला. तिथे त्याने रिसर्च असिस्टंट म्हणून काम केलं, पण त्याच्या मनात कायम घालमेल सुरू होती. याच काळात त्याने नोकरी सोडली आणि क्रिएटिव्ह लोकांना भेटायला सुरुवात केली. काही शॉर्ट फिल्म्सही केल्या. काही प्रोड्युसर्सना त्याने ॲप्लिकेशन केलं. यातच एक होती फराह खान. त्यावेळी ओम शांती ओमचं काम सुरू होणार होतं. तेव्हा त्याने दिग्दर्शक फराह खानला सांगितलं की त्याला या प्रोजेक्टवर काम करायचंय. तेव्हा तिने विचारलं की तो काय काम करू शकतो. त्याने उत्तर दिलं, काहीही. आणि नंतर त्याला असिस्टंट म्हणून काम मिळालं. ओम शांती ओम करताना तो बऱ्याच बेसिक गोष्टी शिकला. ओम शांती ओम पूर्ण झाल्यानंतर 9 दिवसांनी अरुणाभला आमिर खान प्रोडक्शन्सकडून डेली बेलीमध्ये काम करण्याचा चान्स मिळाला आणि त्याच संध्याकाळी त्याला नेटवर्क 18 आणि PNC कम्युनिकेशनने आयोजित केलेल्या स्पर्धेत the wish diverse या शॉर्ट फिल्मसाठी अवॉर्डही मिळाला. 2009मध्ये अरुणाभने इंजिनियर्स डायरी नावाच्या एका शोसाठी एक पायलट शो बनवला. त्यासाठी त्याने MTV आणि इतर यंग जनरेशनच्या चॅनलसोबत कॉन्टॅक्ट केला. सर्वांना त्याची ही आयडिया खूप आवडली, पण त्याच्या शोला नकार मिळाला. पण नशिबाने त्याचा कॅननचा कॅमेरा, यूट्यूब आणि चॅनलचा नकार हा योग्य वेळी आला होता. त्याने क्वित्यापा नावाचा एक शो MTVसाठी बनवला होता. तो शोही खूप मेहनत घेतल्यानंतर बनला होता, पण तो नाकारला गेला. 2010मध्ये अरुणाभने IITमधले आपले मित्र अमित गोलानी, बिस्वपती सरकार आणि दीपक मिश्रा यांच्यासोबत the viral fever म्हणजे TVF हे यूट्यूब चॅनल सुरू केलं. त्याचा मित्र अमित गोलानी याने त्याचा पहिला व्हिडिओ एडिट केला आणि तो यूट्यूबवर अपलोड केला. काहीच दिवसात त्याला जवळपास 17 ते 18 हजार लाईक मिळाले आणि तो त्या आठवड्यात एंटरटेनमेंट कॅटेगरीमधला दुसऱ्या नंबरचा व्हिडिओ ठरला. त्यावेळी अरुणाभकडे भाडे देण्यासाठीचेही पैसे नव्हते, त्यामुळे व्हिडिओच्या प्रमोशनचा प्रश्नच नव्हता. कसा तरी IIT आणि NITमध्ये क्वित्यापा हा शब्द प्रसिद्ध झाला आणि त्यामुळे त्यांना असं लक्षात आलं की आपण काहीतरी बरोबर करतोय. दुसऱ्यांदा त्यांनी रावडीज नावाचा MTV रोडीजचा पॅरोडी व्हिडिओ फेब्रुवारी 2012मध्ये पोस्ट केला. त्याला 5च दिवसात 10 लाखांपेक्षा जास्त व्ह्यू मिळाले. त्यामुळे TVFचं नाव गाजू लागलं आणि मग त्याने यूट्यूबलाच आपलं माध्यम बनवण्याचा निर्णय घेतला. हळूहळू TVFचे स्पूफ गाजायला लागले. त्यांना मिलियनमध्ये व्ह्यूज मिळायला लागले. 2013मध्ये यूट्यूबच्या पहिल्या फॅन फेस्टमध्ये TVFला भारताला रिप्रेझेंट करण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्यांचं नाव आणखीनच गाजलं.
रिअल इस्टेट डेव्हलपरसाठी व्हिडिओ बनवण्याव्यतिरिक्त TVFने मग सिनेमा प्रमोशन करायला सुरुवात केली. हळूहळू TVFने एपिसोडिक कंटेंट बनवायला सुरुवात केली. मग हळूहळू त्यांनी परमनंट रूममेट्स, पिचर्स यांसारख्या शोसाठी स्पॉन्सरशिप मिळवली आणि पुढे अनेक क्वालिटी वेब सिरीज बनवल्या. TVFने भारतीय डिजिटल मनोरंजन क्षेत्रात क्रांती घडवली. त्यांच्या ट्रिपलिंग, कोटा फॅक्टरी, ॲस्पायरंट आणि Panchayat सारख्या वेब सिरीज प्रचंड लोकप्रिय झाल्या, कारण त्यांनी 18 ते 35 वयोगटातल्या तरुणांच्या आयुष्याशी निगडीत विषय हलक्या फुलक्या पद्धतीने मांडले होते. 2016मध्ये TVFला टायगर ग्लोबलकडून $10 मिलियन फंड मिळाला, ज्यामुळे त्यांना आपला आवाका आणखीन वाढवता आला आणि आज TVF OTT प्लॅटफॉर्मच्या टॉप प्रोड्युसर्सपैकी एक आहे. मग ते Amazon prime video असो, नेटफ्लिक्स असो, सोनी लिव्ह असो किंवा इतर कोणतेही प्रोडक्शन असो, TVF बाकी प्रमुख निर्मात्यांपेक्षा जास्त फेमस आहे, कारण OTT शोचे प्रोड्युसर्स असण्याआधी त्याला आधी यूट्यूबवर मोठ्या प्रमाणात लोकप्रियता मिळाली होती. यूट्यूबवरच्या आमच्या शोमुळे TVFला एक स्टार व्हॅल्यू मिळाली आहे, असं अरुणाभ सांगतो. TVFचे यूट्यूबवर सध्या 11 मिलियनपेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत आणि त्याच्या शोजना IMDbच्या टॉप 250मध्ये स्थान मिळालंय. TVFचा मुख्य इन्कम सोर्स हे यूट्यूब ब्रँड्स, ब्रँड कोलॅबरेशन आणि TVF play या स्वतःच्या OTT प्लॅटफॉर्मवरून मिळतं. अनअकॅडमी, टाटा मोटार्स, ओला, वन प्लस यांसारख्या ब्रँडसोबत त्यांनी काम केलंय. TVFचं अंदाजे वार्षिक उत्पन्न हे 32 ते 82 मिलियन डॉलर्स इतकं आहे. इतकं असूनही TVFचा मूळ आत्मा त्याने अजूनही हरू दिलेला नाहीये. पंचायतचा चौथा सीझन लवकरच येतोय. फुलेरा गावातले सरपंच, सचिव, भूषण, मंजूदेवी, रिंकी, विनोद आणि बनराकस हे सगळे कॅरेक्टर्स पुन्हा आपल्या भेटीला येणार आहेत आणि फुलेरामध्ये होणारी धमाल आता आपल्याला पुन्हा अनुभवता येणार आहे. असा एक यूट्यूब व्हिडिओपासून सुरू झालेला TVFचा हा प्रवास आज 82 मिलियन डॉलर्सपर्यंत पोहोचलाय. अशा पद्धतीने आज अनेक आव्हानांना तोंड देत TVF मजबूत ब्रँड बनलाय आणि अरुणाभच्या जिद्दीने आज मनोरंजन क्षेत्रात उंच आणि सर्वात मोठा असा टप्पा गाठलाय. ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन स्टोरीज पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.